आज मी इथे पंढरपूर दौऱ्यासाठी आलेली आहे, कारण की उद्या सायकलिंगचा मोठा कार्यक्रम आहे आणि त्याच निमित्ताने मी आज इथे आपले खासदार साहेब आणि आमदार साहेब अ, पाटील साहेबांच्या अ, घरीसुद्धा जाणार आहे आणि त्याच निमित्ताने इथली क- क्रीडा संकुलला सुद्धा मी भेट दिलेली आहे. अतिशय चांगली व्यवस्था आहे. बास्केटबॉल कोर्ट आपण बघू शकतो की अ, खूप सारे मुलं इथे खेळायला येत असतात आणि त्यांच्या काही ज्या काही मागण्या आहे की इथे एक ॲथलीट आपला ट्रॅक झाला पाहिजे, ॲथलेटिक्सचा एक अ, चांगला रनिंग ट्रॅक झाला पाहिजे, बास्केटबॉलचं कोर्ट झालं पाहिजे, अशा विविध स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी त्यांनी मागण्या केलेल्या आहेत. तर नक्कीच आमच्याकडनं केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही करणं शक्य होईल ते आम्ही नक्कीच करू, कारण की अ, आमची पण इच्छा आहे आणि आदरणीय मोदी साहेबांचं पण विजन आहे की खेळ हा प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येक घरापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्याच्यासाठी यूथ मंत्रालय म्हणजे आमचं सॉरी यूथ आणि स्पोर्ट मंत्रालय पूर्णपणे प्रयत्न करत आहे की जास्तीत जास्त स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी कशा वाढवता येतील, तिथल्या फॅसिलिटी कशा वाढवता येतील. पण आज आपण बघू शकतो की अतिशय खूप सुंदर फॅसिलिटी गेल्या अनेक वर्षापासून इथे ह्या शहरामध्ये शहरातल्या लोकांसाठी मेंटेन केलेली आहे. अ, आणि नक्कीच अजून याच्यामध्ये आमच्या वतीने काय भर टाकता येईल, काय चांगल्या व्यवस्था करता येईल, तर नक्कीच खासदार साहेब आणि आमदार साहेबांच्या म्हणण्याच्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे मदत करू.
ग्रामीण स्तरावर मॅडम राष्ट्रीय प्रशिक्षण केंद्र उभारण्याची आवश्यकता आहे, तर त्या दृष्टिकोनातून काय प्रयत्न चालू आहे?
अ, बघा, आता राज्य सरकारकडनं पण त्याच्यासाठी प्रयत्न होत आहे, कारण की जेव्हा आपण अ, ऑलिम्पिकची आता गोष्ट करतो की दोन हजार छत्तीसला आपल्याला देशामध्ये ऑलिम्पिक घ्यायचं आहे आणि दुसरी बाजू ही पण आहे की अ, देशातल्या सगळ्या युवकांचं असेल किंवा लोकांचं असेल, आता फिटनेसवर खूप लक्ष दिलं जात आहे. अ, एक हेल्थ कॉन्शियस आता लोक झालेले आहे आणि आजच्या पिढीला अ, मोबाईल असेल किंवा एक ॲडिक्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टीपासनं जर लांब ठेवायचं असेल तर स्पोर्ट्सच एक असं माध्यम आहे की त्या माध्यम म्हणजे खेळच एक असं माध्यम आहे की त्या माध्यमातनं मुलांची एनर्जी एक योग्य ठिकाणी युटिलाइज होईल, त्यांचं अ, काय म्हणतं फिजिकल मेंटली ते पण पूर्णपणे स्ट्रॉंग राहू शकतात. म्हणून अ, सरकारचा पूर्ण प्रयत्न आहे की खेळाला जेवढं वाढवता येईल तेवढं आम्ही वाढवायचा प्रयत्न करतोय, ग्रामीण भागापर्यंत सुद्धा घेऊन जायचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठी राज्य सरकार पण पूर्णपणे तयारीला लागली आहे.
तालुका स्तरावर क्रीडा संकुल आहेत, परंतु निधीच्या अभावी अनेक क्रीडा संकुलाची अवस्था विचित्र.
मी तेच सांगितलं की आता हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी बदलत आहे आणि आता आपण अ, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल किंवा कॉर्पोरेट सेक्टर असेल, यांना पण आपण आता एक मिशन मोडवर आता ह्या सगळ्या गोष्टी घेतो आहे की बाबा खेळाला आपण महत्त्व दिलं पाहिजे, कारण की आता ती काळाची गरज झालेली आहे. जसं आपण शिक्षण असेल किंवा हेल्थ असेल, आरोग्य असेल, ह्या गोष्टीकडे जेवढं महत्त्व दिलेलं आहे तेवढंच आता खेळाला पण महत्त्व दिलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आता प्रायव्हेट सेक्टर पण पुढे येऊ लागलेलं आहे, सरकारही आपल्या आपल्या परीने पुढे येऊ लागलेलं आहे. म्हणजे केंद्र सरकार तर आहेच, पण राज्य सरकार पण आता वेगळ्या वेगळ्या योजनेच्या माध्यमातून इनिशिएटिव्ह घेत आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये नक्कीच याच्यामध्ये खूप मोठा बदल, चांगला बदल आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.